मागच्या व्हिडिओमध्ये नागपंचमी विशेष गव्हाची खीर कशी बनवायची ते पाहिलं आहे. त्या खिरीसोबत कानवले खाल्ले जातात. तर हे कानवले बनवण्यासाठी मी इथे एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये चवीनुसार मीठ व एक चमचा तेल घालून घट्टसर असं पीठ मळून घ्यायचं व 10 मिनिट भिजण्यासाठी ठेवायचं. गव्हाची खीर व कानोल्याची डिटेल रेसिपी चॅनलवर आहे. फोटो खालच्या त्रिकोणावर टच करून पाहू शकता. इथे लिंबाच्या साईज एवढा गोळा घ्यायचा, पिठामध्ये डीप करून याची पातळ अशी चपाती बनवून घ्यायची शकता. आता यावर तूप लावून अर्धी बाजू दुमडून घ्यायची, परत तूप लावून अर्धी बाजू दुमडून घ्यायची. त्रिकोणी आकाराचा जसं घडीची चपाती बनवतो त्या पद्धतीने कानोले बनवून घ्यायचे. कानोले वाफून घेण्यासाठी प्लेटला तूप किंवा तेल लावून घ्यायचं. पातेल्यामध्ये पाणी गरम करत ठेवलेलं होतं, त्यावर हे प्लेट ठेवून वर झाकण ठेवायचं व मीडियम गॅसवर 15 मिनिट स्टीम करून घ्यायचं. इथे आपले मऊसूत कानोले बनवून तयार झालेले आहे. त्याला गरमागरम खिरीसोबत सर्व करायचं. नक्की करून पहा, कसे वाटले हे कमेंट करून सांगा. त्याचबरोबर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.